आज मी तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे पृथ्वीचा संपूर्ण भूगोलच बदलून गेला आहे, जिथे कधी काळी लाटा उसळायच्या, मासेमाऱ्यांची बोट धावत असायची आणि आज आज फक्त वाळू, मीठ आणि हजारो तुटलेली स्वप्न. हो, हा आहे अराल समुद्र, कधी काळी जगातील चौथ्या क्रमांकाचं सर्वात मोठं सरोवर आणि आज जगातील सर्वात मोठ्या पर्यावरणीय आपत्तींपैकी एक. या वाळवंटासारख्या दिसणाऱ्या भूमीत आजही एक जिद्दी लोकांची जमात राहते आणि ती म्हणजे कराकालपाक लोक. त्यांची संस्कृती, त्यांची भाषा आणि त्यांचं अस्तित्व अतिशय वेगळं आणि रहस्यमयी. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत अराल समुद्राचं गायब होण्यामागचं थरारक सत्य, कराकल्पाकस्तान नावाच्या या स्वायत्त प्रदेशाची ओळख, इथल्या लोकांचं कठीण पण मन हेलावून टाकणारं जीवन आणि कायम पाण्याखाली असलेलं एक शहर जे आज वाळूत पुरलं गेलंय. म्हणून सीट बेल्ट लावून बसा, कारण हा प्रवास तुम्हाला नेणार आहे उझबेकिस्तानच्या एका गूढ विस्मृतीत गेलेल्या जगात, जिथे आज समुद्र नाही पण कहाण्या मात्र अजूनही जिवंत आहेत. तर राम राम मंडळी, उझबेकिस्तान सिरीजच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं जोरदार स्वागत आहे. आता मी आहे नुकुसमध्ये. मागच्या व्हिडिओत आपण नुकुसची भाजी मंडई एक्सप्लोर केली. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल ना तर आय बटनवरती लिंक आहे, प्लीज जाऊन तुम्ही तो चेकआउट करू शकता. तर आज आपण इथून जाणार आहोत मुइनाक. अतिशय इंटरेस्टिंग आणि गूढ अशी जागा आहे जिथे जहाजांची स्मशानभूमी आहे. होय, मुइनाकला शिप ग्रेव्हयार्ड देखील म्हणतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर आपल्या हक्काच्या मराठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. सकाळचे सात वाजले होते आणि बाहेर आहे ना भाई मोक्कार थंडी होती. हे असं काहीसं माझं हॉस्टेल होतं. हॉस्टेल चांगलं होतं. काल माझा एक मित्र पण इथं आला होता जो इस्तांबुलवरून होता. त्याला मी खिवामध्ये असताना भेटलो होतो. सो आज आम्ही दोघं पण सोबत जाणार आहोत मुइनाक एक्सप्लोर करायला.
भाई मेरे साथ में है Yusuf. Yusuf is from Turkey, Istanbul.
Yeah.
So Yusuf, how are you feeling right now?
I'm feeling fucking good to every day meet new people, new good friend, you know, to explore yourself and, you know, something exchange, especially on one of them.
Yes yes, thank you so much.
So <laughs> we can meet in Istanbul, inshallah.
So basically, yeah, yes yes, inshallah we can meet Istanbul and yes, of course of course.
Because I will come in India.
तो यूसुफ आने वाला है इंडिया, तो मैंने उसको कहा कि आप इंडिया आओ, मैं आपको मुंबई, नासिक वगैरह सारी जगह पे घुमाता हूँ. और इंडिया बहुत बड़ा है, India is too big, so you need a lot of time to explore every.
One month.
Yeah yeah <laughs> so ये आएगा मुंबई तो मिलेंगे.
<laughs>
अभी हम जाने वाले हैं Muynak, so will going to Muynak. Yeah yes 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 yes.
Yeah, let's go Muynak and see fucking that place. We came here for that.
तर चला निघूया आजच्या प्रवासाला. आज यार लय बेकार थंडी होती, सो मोठावाला जॅकेट काढलं होतं. थंडी तर होतीच पण त्यापेक्षाही भयानक हवा खूप वाहत होती. आत्ताचं टेम्परेचर दाखवत आहे मायनस अकरा आणि फील्स लाईक आहे मायनस एटीन डिग्री सेल्सिअस. खतरनाक थंडी होती राव. पण यातही आहे ना एक वेगळंच थ्रिल होतं, not able to explain in words.
Oh, it's fucking cold! Ah!
भाई ठंड बज रही है यूसुफ को भी और मुझे भी बज रही है यार.
Oh my god.
तो भाई फटाफट से अभी यहाँ से यांडेक्स बुक करते हैं, चलते बस स्टेशन और फिर मिलता हूँ आपसे.
Ah!
या कडाक्याच्या थंडीत तब्बल पाच मिनिटं वेट केल्यानंतर फायनली आमची यांडेक्स आली आणि निघालो बस स्टँडकडे. सकाळची वेळ होती, सो मस्त फ्रेश वाटत होतं.
छोटंसं बस स्टँड होतं आणि सगळ्या मिनी बसेस दिसत होत्या. आमचीही बस लागलेली होती. बसच्या तिकिटासाठी मला लागले जवळपास वीस हजार सोम, म्हणजे आपल्या इंडियन रुपीज मध्ये अप्रॉक्स एकशे बत्तीस रुपये.
But why it's cold inside? It's not air condition bus actually. That's why.
अजून बस पूर्ण रिकामी होती. छोटीशी बस होती. इथून मुयनाक पर्यंत पोहोचायला जवळपास तीन तास लागणार होते. So I was very excited for this journey. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितलाच असेल ना तर यार हातोहात सबस्क्राईब पण करून टाका आपल्या मराठी चॅनलला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढचा प्रवास अजून इंटरेस्टिंग राहणार आहे. बस निघायला थोडा अवकाश होता, म्हटलं चला थोडं बाहेर फेरफटका मारून येऊ. यार खोटं नाही सांगत, खरंच अशी ना बोचणारी थंडी होती. व्लॉग करताना हात असे सुन्न पडत होते. युसुफ आहे ना यार लय खतरनाक होता. भाऊनी पाण्याच्या बाटलीमध्ये कॉफी भरून आणली होती. मस्त थोडीशी गरम गरम कॉफी पिली आणि निघालो मुईनाकच्या दिशेने. लोकल बस होती. नुकुसवरून निघून जवळपास दीड तास झाला होता. रस्त्यात छोटी छोटी खेडी येत होती आणि बस आहे ना प्रत्येक खेड्यात थांबत होती. प्रवास छान चालू होता. मस्त सूर्यदेवता प्रकटले होते, सो थंडीची तीव्रता पण थोडी कमी जाणवत होती. मला ना आपल्या लाल परीत बसलोय असंच वाटत होतं. जवळपास तीन ते साडेतीन तासाच्या प्रवासानंतर फायनली पोहोचलो मोईनाक या छोट्याशा गावात. जहाजांच्या स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी ना आम्हाला इथून टॅक्सी घेऊन जावं लागणार होतं. जास्त लांब नव्हतं, पण इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये टॅक्सी घेण्याशिवाय पर्याय देखील नव्हता. पहाटे लवकर उठलो होतो, सो बेकार भूक लागली होती. म्हटलं पहिले थोडं खाऊन घेऊ, मग पटापट निघू Aral Sea एक्सप्लोअर करायला, कारण ज्या बसने आम्ही आलो होतो त्याच बसने आम्हाला परत देखील जायचं होतं. इथे दिवसाला एकच बस चालत होती आणि शेवटची बस होती दुपारी तीन वाजता. चला बघू काय खायला मिळतं ते. छोटंसं रेस्टॉरंट होतं, खायला जास्त काही ऑप्शन्स नव्हते. सो मी एक चिकन रोल ऑर्डर केला होता. पंचवीस हजार सोमचा एक रोल होता, म्हणजेच आपल्याकडचे अप्रॉक्स एकशे पासष्ट रुपये. चला पटापट खाऊ आणि निघू. पद्धतशीरपणे खाऊन पिऊन झालं होतं आणि एक पाण्याची बॉटल घेतली तीस हजार सोमची. युसुफने टॅक्सीवाल्यासोबत निगोशिएट केलं आणि निघालो Aral Sea कडे. एक पाच मिनिटात पोहोचलो जहाजांच्या स्मशानभूमीत. खूप जास्त हवा होती आणि डायरेक्ट नाकातोंडात जात होती. त्यात बाहेर हात काढून व्हिडिओ करणं देखील खूप कठीण जात होतं. थेट तोंडावर हवेचा मारा होत होता, सो नीटसं बोललंही जात नव्हतं. सारखी बोबडी वळत होती. पण हे सगळं मला माझ्या कॅमेऱ्यामध्ये कैद देखील करायचं होतं. Trust me, it was so difficult. हा असा दूरपर्यंत दिसणारा वाळवंट आणि ही गंजलेली वर्षानुवर्षापासून एकाच ठिकाणी खितपत पडलेली ही कधी काळी जिवंत असणारी पण आता मरणावस्थेत असणारी ही तुटकी जहाज. कल्पना करा, एकोणावीसशे साठच्या दरम्यान पुढे मागे इथे अडुसष्ट हजार स्क्वेअर किलोमीटर इतका प्रचंड मोठा असा समुद्र होता. इथे मासेमारीची बंदर, बोटी, उद्योग सगळंच गजबजलेलं. एकेकाळी उझबेकिस्तान, कझाकिस्तान आणि Karakalpakstan या तिघांच्या अर्थव्यवस्थेला हा समुद्र चालवायचा. एकेकाळी जगातलं सर्वात चौथं मोठं गोड्या पाण्याचं सरोवर हे होतं, पण आज हा समुद्र पूर्णपणे सुकलाय आणि त्याचं रूपांतर झालंय एका भयान अशा कोरड्या वाळवंटात. पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा एवढा मोठा विशाल काय अडुसष्ट हजार स्क्वेअर किलोमीटरचा एरिया असलेला हा समुद्र सुकला कसा? सांगतो. एकोणावीसशे साठ नंतर सोव्हिएत सरकारने कापूस उत्पादन वाढवण्यासाठी अमुदर्या आणि सिरदर्या या दोन मोठ्या नद्यांचं पाणी पिकांसाठी वळवलं आणि हळूहळू समुद्र कोरडा पडू लागला. वर्ष सरत गेली आणि हा सरोवर सुकत गेला. आज अराल समुद्र नव्वद टक्के गायब झालाय. फक्त दहा टक्के पाणी शिल्लक आहे आणि तेही कझाकिस्तान या देशाच्या हद्दीत. हा समुद्र या दोन देशांमध्ये विभागला गेलाय आणि उशिरा का होईना पण कझाकस्तान देशाला जाग आली आणि आज आहे तेवढं पाणी ते टिकवण्याचा प्रयत्न करतायत. पण उझबेकिस्तानच्या नशिबी आज फक्त हे ओसाड दिसणारं वाळवंटच आलंय. हा समुद्र नष्ट होण्याचं कारण एकच, मनुष्य प्राणी. याला आज संपूर्ण जगात एक मॅन मेड डिझास्टर म्हणून संबोधलं जातं. जिथे काही वर्षांपूर्वी करोडो लिटर पाणी होतं तिथे आता मीटर मीटर खोल फक्त वाळू आणि त्यात पुरल्या गेलेल्या मृतावस्थेत असलेल्या जुन्या जहाजांचे सांगाडे. हे शिप ग्रेवयार्ड म्हणजे समुद्रातल्या जहाजांचे भूताटकी अवशेष. बघताना आहे ना अंगावर काटा येतो राव. समुद्र गेल्यावर इथलं सगळं संपलं. मासेमारी नाही, उद्योग नाही, रोजगार नाही, डस्ट स्टॉर्म वाढले, हवा मीठ आणि केमिकल्सनी प्रदूषित झाली, लोकांना दमा, किडनी प्रॉब्लेम्स, स्किन डिसिजेस यासारखे आजार बळावलेत. कराकलपाक लोकांनी ना इतक्या अडचणी झेलल्या की जगभरातून यावर रिसर्च झाला. आजही इथली परिस्थिती खूप कठीण आहे, पण इथली लोक मात्र आशावादी आहेत. ते म्हणतात समुद्र गेला पण आमची ओळख नाही जाणार. कराकलपाकिस्तान हे दुःख, संघर्ष आणि सुंदरतेचं एक मिश्रण आहे. अराल समुद्र नष्ट झाला पण इथल्या लोकांची आत्मा अजूनही जिवंत आहे. हे ठिकाण जगाने विसरलं पण इतिहासात कायमच स्मरणात राहणार. निसर्गासोबत खेळण्याचा काय परिणाम होऊ शकतो याचं जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा वाळवंटात रूपांतरित झालेला Aral sea. मित्रांनो, जर का हा माझा कराकलपाकिस्तानचा प्रामाणिक प्रवास आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हक्काचा मराठी चॅनल आहे. तुम्हाला काय वाटतं या Aral Sea बद्दल कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या मराठी ऑडियन्सला देखील शेअर करायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye from Karakalpakstan, Uzbekistan. Jai Hind, Jai Maharashtra.